सीट पकडली एकदाची. काय सामान विमान मांडला पद्धतशीर आणि आता मस्त भोजन करतो.
दोन तासाचे पहिलं भूक लागले सकाळ.
आता वाजलं तीन, म्हणजे जवळपास सहा तास आमची ट्रेन डिले झाली. रस्त्याचं काम वगैरे चालू असतात, ट्रेन येता जातात त्याच्यामुळं
एक दीड तास ठीक आहे, पण सहा तास, साडेसहा ना.
सहा तास साडेसहा तास लेट झाली ट्रेन. एक नंबर स्टेशन ना, बाहेरची भारी वाटते ना, मोठा पण भरपूर आहे वाराणसी.
हम्म मोठा पण किती आहे बघा, असा लांब.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर आज आहे संडे, गटारी स्पेशल.
गटारी एक गटारी
गटारी स्पेशल आम्ही घेतलाय बॅगा भरायला.
बॅग भरायला.
आमची गटारी घरात, काय घरात
आमची गटारी घर सगळ्यांच्या घरातच असते, पण आमची गटारी कपड्यांसोबत.
कपड्यांसोबत. सो चला बॅगा पॅकिंग करायला घेतल्यात. उद्या आम्ही निघालोत. माझी बॅग पॅक झाली.
यो यो ते मी कट करतील, पण जोक मी सांगते. हे बोलत होते बॅग पार्सल म्हणजे काय आतापासून ट्रेन मध्ये टाकून येता का काय?
हे बघा, दहा मिनिटात माझी बॅग पॅक झाली एक साईडची. आणि हा ट्रॅव्हलिंगमध्ये अंदाज आलेला आहे, दहा दिवसाचा प्रवास आहे तरी पण एकच बॅग. पहिल्यांदा काश्मीरला गेलेलो तेव्हा दोन बॅग घेतलेल्या, त्यांचे अर्धे कपडे तसेच आणले वापस. म्हणून यावेळी परफेक्ट नियोजन.
एकच बॅग घ्यायची होती आम्हाला, म्हणजे घेणार आहोत असं सांगितलंय, ठरलंय.
हां
पण सीन काय झाला, चल गुड्डू आपण कपडे बॅगा भरू. हा, मी इथे कपडे झुलीपर्यंत पाऊन बॅग यांच्या कपड्यांची भरली.
हां हां झाली. हे बघ, एक साईड माझी झाली तरी हे बघ टपकले, एक साईड तुझी आहे आणि एवढेच कपडे राहिले.
तुमच्यापेक्षा माझे कपडे जास्त आहेत. एवढेच म्हणजे एवढे
हा आणि आणि सर्वात महत्वाचं कपड्यांचं जाऊ दे, हे काय
प्रिंगल्स.
ट्रेन मध्ये खावाला भाई.
हा, आणि मागच्या वेळेस आमचे नाश्त्याचे वांदे होते, म्हणजे ट्रेन मधलं तेवढं काही नसतं चांगलं, म्हणजे दोन दिवस
हा असा थांब थांब, असा नाही असा नाही भाई, एवढा खावाला घेतलाय तरी तिला समजलं नाही पुढच्या स्टेशनला मॅकडी किंवा पिझ्झा बिझ्झा भेटल तर भाई तिथं शंभर टक्के
तर जेवण असेल ना आपला. हा, तर मी काय विचार केला हे तुम्हाला माहिती पण नसेल का मी घेतले म्हणून, नव्हतं माहिती ना.
हा घेतलाय तर खरंच नाही माहिती
तर त्याच्या नाईफ पण मी घेतलेली, ती मगाशी काढली, ती आता परत आणेन. आणि ब्रेड घेऊ बाबा नाश्त्याला.
बाबा. हो, ब्रेडची आठवण द्या जाताना सकाळी.
एवढे हा एवढे वांदे होतात ना तिथं बाबा, ट्रेन मध्ये फक्त हा का. जेव्हा आम्ही लोकेशनला तिकडे पोहोचतो ना तेवढ तेव्हा नाश्त्याची जेवणाची एवढी भारी सोय होते ना, फक्त ट्रेन मध्ये वांदे होतात.
सोय होते एक ट्रेनमध्ये. कसं ट्रेनमध्ये हां.
हम्म, कारण ट्रेनचं जेवण आवडतच नाही कोणाला.
सो आता उद्या सकाळी आम्ही दाखवणारच आहोत भाकरी आणि भाकरीसोबत भाजी. म्हणजे आता टोटल दहा दिवस तिकडं आमचा व्हेज असणार आहे,
व्हेज म्हणून आज मी कालच्या याच्यात बोलली व्लॉगमध्ये का जसं की आम्हाला श्रावणच आहे, पण श्रावणाची सुरुवात जे दहा दिवस आहेत ते आमचे व्हेज असणार आहेत.
व्हेज असणार आहे.
नॉनव्हेज तिकडे नाही, कारण तिकडे पूर्ण देवदर्शन आहे, त्याच्यामुळे non veg no.
No. So चला मॅडम पटापट बॅग भरूया.
एकाच पायात सॉक्स घालाल काय
हा हा, दुसरा कुठं आहे? हा, आणि यावेळी पावसाळा आहे त्यामुळे एक पिशवी आमची वाचली, ती म्हणजे शूज.
मला शूज.
एकच चप्पल घेऊन जाणार होतो दोघं पण पावसाली, एकच.
हा एकच.
ट्रेनमध्ये पण तीच, फिरायला पण तीच. दहा दिवस नको ते सोले नको ते चोचले. <laughs>
नाही पण पाऊस असल्यावर असं वाटते बाबा
हा, सो चलो हे घड्या करून ठेवल्यात मॅडमनी. सो चलो घड्या करून ठेवल्यात मॅडमनी. माझी नुसती बोबडीच वाढते, काय झालं काय माहिती. हा, हे खाल्यावर
अख्खी सोय करून जाऊ आम्ही आता यावेळेस.
सोय नाही.
काय
तुझ्यासाठी एक एक्स्ट्रा मोबाईल घेतलाय पिक्चर बघायला.
कशाला?
तर माझ माझ्या मोबाईल वर टपकत भाई, जुगाड केला मस्त. तुझे तू मूवी बघ.
मला ते डाउनलोड करून ठेवा का, नाही तर आमचं ना काय होते, एक सीट आमचं तो रिकामीच असते.
हा, सो चलो, रिकामीच असत एका याच्यानच.
<laughs> दोघं एका ह्याच्यात खुपसून खुपसून एक कॉड इथे एक कॉड तिथे चाललंय मूवी.
हा, तर आता जुगाड केला कारण भाई तू तुला सेपरेट मोबाईल ठेव न, तुला काय बघायचं आहे ते बघ. मी माझं मी मस्त दोन तीन सिरीज डाउनलोड करून घेतल्यात. म्हणजे छत्तीस तास आहेत जाताना, येताना काहीतरी वीस चोवीस तास आहेत. हां, चोवीस पंचवीस तास आहेत. त्याच्यामुळं काय एक दोन सिरीज ट्रेनमध्ये लुगडवू. सो चलो पटापट पॅक करू आणि आज घरच्या घरीच गटारी साजरी करू.
निपटवू.
चलो, स्पेशल चहा आलेला आहे आणि ऑर्डर कोणाची?
मोठ्या पाहुण्या आल्यात ना.
नाही ऑर्डर.
माऊ चहा स्पेशल चहा ठेवायला चांगला आहे.
ती स्पेशल
हा बोलते चहा ठेव काय माऊ आता का नाही बोलत?
घे बाय घ्या.
मग बोल. Thank you बोल.
तुला काय आवडते? भक्ती पाटील आवडते काय?
बघ.
<laughs> आणि बोलते आले आले बोलते चहा ठेव, तर हा ठेव आवडेल.
नाही भाजलं इकडे.
आता नाही बोलू बघ. हा
काय गं बोलत नाही आता.
कोण आवडतं जास्त माऊ?
लाजले दोघ.
बघ.
पण मी कसा गावांचा ना, मी कमी आवडतोय जास्त. भक्ती पाटील काय दम देऊन चहा ठेवायला चांगला. आता सगळा पिवायला लागेल हा. पिशील ना? हा बघू कशी पित. हा कसं झालंय सांग.
कसं झालं का? हा कसं झालं ते आपण सांगा का बरोबर थोडस.
चहा कसा झालाय सांग.
थंड करून पी हा. <laughs> नाही तर
बघ, एक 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 मग.
गरम आहे, गरम आहे.
हा, गरम आहे, गरम आहे, गरम.
कसा झाला तू?
मस्त आहे.
मस्त आहे. जोरान बोल. मस्त आहे.
तिच्या खाली पडते बघा
खाली
हा.
गालावर.
पडते दोन्हीकडं एकाच.
हा. नाही
बाबा साधा काम नाही तुझा. पी आता असते असते सगळा. हा हा रडत होतास का त्या दिवशी? काय रे, रडत होता का? हा का
ब्लॉग मध्ये आहे ना केला म्हणून.
आता हाय कर. मग असा रडायचा नसतं. त्या दिवशी ब्लॉग मध्ये हाय नाही केला त्याला तर रडत होता.
आणि तुला चिडवत होते का कोण?
आता नाच हे दोघं काय?
हे दोघं चिडवत होते का? आता तू त्यांना चिडवा का?
आता तू त्यांना चिडव.
आता तू चिडव
आता तुलाच हाय केला, आता त्यांना नाही केला, मग आता चिडव.
त्यांना. नाही हाय केला. ए रडा आता तुम्ही. तो कसा रडत होता. हा, न मग नंतर टाकू काय?
त्यांनी चटणी बनवायला शिकवते.
हा,
मी गपचूप गपचूप आलेलो. बरं काय चाललंय, एकटीच बडबडते काय?
शेंगदाण्याची चटणी ती मम्मीकडून बनवायला
बाबा दूर निघाल. अरे मिरच्या घेतल्या का चेष्टा?
ती तिखट नसतं ना त्यांना.
येऊशा शेंगदाण्यासाठी एवढ्या एवढ्या मिरच्या
आता आमचं तेच बोलणं झाला, मम्मी तेच बोलली का मिरच्या वाटतं जास्त होती, तू थोड्या थोड्या.
पक्या होतील दोन दिवस प्रवासासाठी काय?
हा,
मग गटारी कशी आहे? गटारी बाबा दुःख झालेत.
दुःख झालं दुःख. गटारी नाही यंदा.
आमची घरण गटारी बघा शेंगदाणा खाऊन.
शेंगदाण्यांची आणि मिरच्यांची.
हम्म.
या मिरचीला मम्मी सांगते कलर असतो, तिखट नसते.
अच्छा, पहिल्या दिवशी आम्ही करणार आहोत बटाट्याची भाजी आणि दुसऱ्या दिवशीला चालवलं शेंगदाण्याची भाजी चटणी.
आता तुम चटणी चटणी मम्मी साला सोलू ना. हो.
क्लास चालू आहे, क्लास
हा, मिक्सर मध्ये काय?
चालेल. घ्या शिकून घ्या, पोरीला शिकून घ्या.
ओके,
चल हो हो
बनवते हा का सगळं, फक्त या काही काही असं आहे का त्या जमेना मला.
बनव बनव.
चला, काल पॅकिंग झाली आणि आज आम्ही निघालो.
निघालो.
आणि मस्त पहिलाच सोमवार आहे, मंदिरातून जाऊन आलो, दर्शन घेतला, प्रवास सुखाचा होऊ दे. आणि आता निघालो. घ्यायची होती एक बॅग, कालपासून ठरलेला एक बॅग एक बॅग एक बॅग, निघता निघता दुसरी बॅग रेडी झाली.
निघालो. ती पण रेडी झाली. या या छोट्या छोट्या बॅगा आहेत त्या पण रेडी झाल्या.
या छोट्या छोट्या मस्त सकाळ सकाळ उठून बटाट्याची भाजी केली आणि भाकरी आज आम्ही ऑर्डर केल्या, कारण उशीर भरपूर झाला असता.
हा, तरी पण सकाळी सहा वाजता उठलो नाही का दोघे पण.
हो, दहा भाकरी भुसता भुसता टाइम झाला असता, म्हणून आज ऑर्डर केली. सो चलो निघूया.
आणि चटणी रात्रीच बनवून ठेवलेली.
हा, चटणी रात्रीच बनवली, ती झाली मस्त.
हा,
इथं मूवी डाउनलोड चालू आहे.
दोन्ही फोन मध्ये.
दो एक दोन तीन एक्स्ट्रा मोबाईल घेऊन चाललो, कारण भाई ही सेपरेट बघल, मी सेपरेट बघल.
हा,
छत्तीस तासाचा प्रवास आहे, छत्तीस तासात.
आणि आम्ही काय केलंय माहितीये का, स्प्लिट्सविला आणि बिग बॉस दोन दिवसाचे जमा करून, म्हणजे टीव्हीला बघितले नाही ते.
हा, दोन दिवस टीव्हीला बघले ना आम्ही मुद्दाम.
कालपासून नुसतं आम्हाला कंट्रोलच होत नव्हतं, बघावा बघावा, परत केला नको.
बरं ते चार तास जातील काय आरामात.
हा, ट्रेन मध्ये.
सो चलो आता सर्वात आधी पनवेलला गाडी ठेवू काकांकडं, तिथून ट्रेनने जाऊ लोकेशनला, लोकमान्य टिळक टर्मिनल्स, तिथून पुढचा प्रवास. रामलाल, दहा दिवस चालू, लक्ष ठेवा.
हो, कोणाला सांगता?
बघ आलं बघ, आता पळायचं बघ. काय
ते नाही घाबरलं, पण यो बघा तो घाबरून पळाला.
नाही लपलं नाही बघ, आता पळायचं बघ.
कुठे आहेत? पलताना.
वाट लागते ना आता दहा दिवस.
हो ना, सकाळी जाम होते. सकाळी तर किचनच्या खिडकीतून दिसत होते.
हाईट लपलं ना असं ना दिसत नाही ते.
मला नाही घाबरत ते. बघ तिथं आहे, तिथं आहे, तिथं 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 फांदी हलवतोय.
दिसला तिथं तिथं इथं काय
हा,
नाही
<laughs> चला,
चल जाऊ दे. ते आलं
<laughs>
भेटायला, आलं ते भेटायला.
आपल्याला बाय बाय करायला हो.
हो, बाय बाय करायला नको, वाट लावती. पोचलो आम्ही. बेकार हालत झाली, बेकार म्हणजे बेकार. पावणे पावणे एकची ट्रेन आहे आणि दीड वाजलाय.
नेहमीप्रमाणे उशीर.
हे घामाघूम धावत धावत पळत आलो, पण नशीब आमचं काय ट्रेन अजून लागली नाही.
बेकार हालत झाली, बेकार.
बेकार बेकार. हरीश दादा आणि ताई फोन करून करून दमले आम्हाला. अकरा वाजता निघलो ना, दहा वाजता निघायला पाहिजे होता. सो चलो भेटूया आधी त्यांना सगळ्यांना.
आम्ही आणि
पोहोचलो, धावत पलत आलो, पण ट्रेन थोडी डिले झाली, थोडी एक तास लेट झाली.
थोडी एक तास ट्रेन लेट आहे.
आणि आपले मंडळीचा सांगायलाच नको, जाऊ तिथं खाऊ काय नाही
<laughs> सगळे जाऊ तिथे लगेच
मग
ट्रेन लेट आहे आता ऐकल्यावर लगेच सगळी जेवायला बसली.
जेवायला बसली. आम्हाला पण जेवायचं आहे.
म्हणजे ज्यांचा उप ज्यांचा उपवास आहे त्यांनी नाश्ता करायला बसले, खिचडी वगैरे.
आम्ही एंट्री केली धावत पलत आणि ती बाई वरडली. आता वरडते ना कामे आणि ट्रेन एक तास लेट होणार आहे. या बाई आमच्या सोबत आहेत सगळ्या.
हा, काय ग नाव तुझा?
फुल मजा करू काय? फुल मजा करू. बोला.
नाव काय बाई तुझा? आणि तुझा?
संचिता आणि तुझा
आवाज नाही तेवढा हलू बोलल्यावर आवाज नाही येत.
मृणाली. वाट लावू काय? वाट लावू.
<laughs>
लास्तान तर लास्तान.
लास्ट
परी परी
थोडस एक दोन तास गेल्यावर त्या होतील फ्री.
चला बाबा, एक तासाच्या अथांग वेट नंतर आलेली आहे आमची ट्रेन कामायनी एक्सप्रेस. आवाज नाही येणार, आवाज नाही येणार. चला, आलेली आहे आमची ट्रेन. लोकमान्य टिळक मुंबईवरून निघेल ती डायरेक्ट वाराणसीला. चला बाबा, सीट पकडली एकदाची. काय सामान विमान मांडला पद्धतशीर आणि आता मस्त भोजन करतो.
दोन तासाच्या पहिलं भूक लागले सकाळी.
आता वाजलं तीन. कितीची होती?
आम्हाला वाटलेला एक हा हा एक पन्नासची ट्रेन होती.
पावणे पावणे दोनची ना? एक पन्नासची ट्रेन.
आम्हाला वाटलेला बसल्या बसल्या पहिलं आपण जेवू.
आम्ही लय लेट हो.
हा, गेलो तिथंच एक तास प्लॅटफॉर्म.
वाजलं इथंच तीन. शेंडा पहिले बांध न मग जेवायला दे.
ते जमत पण नाही.
एवढं लांब केस एक दिवशी असं कापतोय.
हो वापस हा
सो चलो पटापट जेवून घेतो आणि नेक्स्ट स्टेशनला मला तर वाटतं येतील पूर्ण बुक असं असते असते.
मी लग हम्म कारण ही आपण पहिलीच ह्याच्यात बसलो ना.
हम्म. पण मजा येते प्रवासाला, झोपून बसून
हो, हा ट्रेन मध्ये त्या एक भारी आहे. म्हणजे दोन फोर व्हीलर मध्ये कसं ड्रायव्हरची पण हालत होते आणि मग मागे बसताना त्यांची पण झोप नाही भेटत, काय नाही, काहीच नाही.
बसूनच त्यांची पण.
आम्ही आईस्क्रीम आणले.
काय बनवलं मॅडमने? आईस्क्रीम आणली काय भाकरीसोबत खायला? सीताफळ आईस्क्रीम. अरे ये तो प्रैंक हो गया, सीताफल से क्या निकला ये? मस्त.
चमचाच नाही आणला.
दुपारच्या आणि संध्याकाळची टिकल अशी बटाट्याची उसल आणि भाकरी.
हा, कारण आम्हाला व्हेज मध्ये तेवढा काही भाज्या नाही पटत.
नाही पट
आणि मम्मीनी हे लावलेला कारेली नाही, गुड्डू कारेली नाही.
कारेली नाही, कारेली नाही,
कारेली मागच्या वेळेस आणलेली तर खाल्लीच नाही, तशीच परत नेली.
खाल्लीच नाही.
तुम्ही तर एक पण नाही, मी एक तरी खाल्ला.
हो चला आता पटापट जेवून घेतो आणि मग पुढच्या प्रवासाला निघूया आता.
हम्म, आता गाडी हे चालवणार आहेत.
हो अब गाडी तेरा भाई चलाएगा.
हा घ्या.
का असं? हा व्ह्यू
ट्रेन अशी एंट्री होती ना तेव्हा भारी व्हिडिओ. सीन आला ना, सीन आला.
व्ह्यू वा,
वाव वाव बोलला तो सीन गेला. कधी व्हिडिओ
दादा बोलतो मालगाडी आहे ती,
मालगाडीच आहे ती.
पण सीन भारी होता. सीन गेला आताची.
ट्रेन आली, ट्रेन आली बोलते तर आम्ही व्हिडिओ.
कधीपासून मी ट्राय करतोय सीन घ्यावाचा चांगला, तर भेटतच नाही. असलं सीन भेटतात
बोगद काय येतात, दगडा काय येत ते बघा.
काय
आला आला.
आला
खाली बघा, खाली खाली पाणी.
नाही रे ते बघ. चलो आमची जर्नी झाली आहे स्टार्ट. जेवलो आणि मस्त आता लोलान घातलंय काय लो चोपाचा लोलान घालू
झोपाचा नुसता आता दोन दिवस झोपाचा, खावाचा पिवाचा झोपाचा.
आवाजा कसला टेन्शन नाही का दोन दिवस.
नाही भांडी घासायचा नाही कसला.
कसा आहे एक नंबर ना वरचा.
हम्म हा इथे कसं कोणी नोक झोक करायला येत नाही.
आम्हाला कधी पण वरचाच आवडतं, येत नाही डिस्टर्ब कर.
झोपायचं मस्त आहे.
आता दोन अडीच तास झोप काढून मग उठू नंतर,
हा तेव्हा लगे नाश्ता.
मग नाश्ता कर.
मज्जाच मज्जा. सकाळी सहा वाजता उठल्यावर त्याची कसर काढू आता झोपून.
हो चला, मॉर्निंग झालेली आहे आमची, म्हणजे बघते आणि अजून सर्व झोपलेले आहेत. आता पोचलो इटारी नाही, आता पोचलो इटारसी जंक्शन. मस्त फ्रेश होतो आणि चहा पिऊन घेतो. दादा लोक भेटलेले आहेत. Good morning. किती वाजतील आपल्याला पोचता पोचता? दहा वाजतील संध्याकाळी, रात्रीचे दहा. सो चलो मस्त फ्रेश होतो, नाश्ता वगैरे करतो. आणि आजचा शेड्यूल काय, आजचा पण शेड्यूल ट्रेन मध्येच. सो गेले गेले तुम्हाला आम्ही रूम दाखवू कशा आहेत. आता वाजले संध्याकाळचे पावणे पाच आणि मॅडमने घेतलाय चॉकलेट ब्रेड,
फेवरेट तुम्हाला पण बनवते.
फेवरेट. बस दोन दिवस ट्रेन मध्ये आमचा याच चाललाय, खा प्या न झोपा, खा प्या झोपा.
भारी लाग. खाओ पिओ सो जाओ, खाओ पिओ सो जाओ.
आणि तिथून एक तास लेट झाली ट्रेन आणि लोकेशनला पोहोचताना सहा तास लेट होणार. म्हणजे आम्ही पोहोचणार होतो आठला, आता पोहोचू नऊ दहा अकरा बारा एक एक दोन वाजेपर्यंत पोहोचू, एक दोन.
<laughs> हा
तिथे जाऊन जेवण होता. आता पण असेल, जेवणारे जेवतील, मागवणारे ट्रेन मध्ये मागवतील.
हम्म उशीर होईल ना इथे तुम्हाला बनवत घेतात.
एकटी एकटीच खाते
तुम्ही जर आठ वाजता आपण जेवलो आणि एक वाजता तिथे पोहोचलो ना, जर कोणाला भूक लागली तर म्हणून तिथे पण जेवण असेल.
जेवण असं. सो आम्ही मस्त डोका चालवून ब्रेड, चॉकलेट आणि खजाना दाखव, मेन खजाना आपला साधा काम नसतो माहिती आहे.
कांदा, टोमॅटो,
तो जाम माझ्यासाठी, मिरच्या कशाला भेल करायला.
जाम,
जरा टायमान मस्त चहा आणि भेल आणि परत एकदा झोप काढू निसता.
भेल.
पण ट्रेनचा प्रवास एक नंबर, काय टेन्शन नाही, काय नाही, काय नाही.
हम्म त्रास पण नाही. खाओ पिओ.
स्लीपर स्लीपर घ्यायची काय डायरेक्ट.
हम्म नंतर
ते बघ आमची ताई झोपल्यान कशा.
हम्म. नंतर आम्ही नंतर आम्हाला तिकडे स्लीपर बस पण असणार आहे, त्याच्यावर पण भारी मजा आहे.
हो भारी.
इकडचं सगळं ग्रीनरी ना, अख्खी ग्रीनरीच, नाही तर आपल्याकडे नुसतं गोडाऊन.
सगळा सगळा सगळा. आपण लो लो लोकेशन कॅप्चर करायला जावं तर झोपताव. चांगले चांगले लोकेशन गेल्या.
हो,
पोचलो बाबा एकदाचा वाराणसीला. पोचणार होतो रात्री आठ वाजता आणि आता वाजलेत रात्रीचे दोन, पावणे दोन, म्हणजे जवळपास सहा तास आमची ट्रेन डिले झाली.
पावणे दोन.
रस्त्याचं काम वगैरे चालू असतात, ट्रेन येता जातात त्याच्यामुळं
एक दीड तास ठीक आहे, पण सहा तास, साडेसहा ना,
सहा तास, साडेसहा तास लेट झाली ट्रेन. आणि उतरलीच सगळे आता. पब्लिक बघ दोन वाजता पण
डेंजर ना. हा,
सगळी दर्शनालाच आली वाटतं. सो चलो आता रूमवर जाऊ, थोडा आराम करू आणि सकाळी निघू दर्शनाला.
दर्शनाला.
काय असतं
तिला गप्पच त्या बाईला.
आधी डोका फिरलाय काय. एक नंबर स्टेशन ना, बाहेरची भारी वाटते ना, मोठा पण भरपूर आहे वाराणसी.
हम्म मोठा पण किती आहे बघा, असा लांब.
आता थांबलो रिक्षासाठी. हं? रिक्षा करून हॉटेलला डायरेक्ट.
तिकडची झोपलेली लोक सांगतील त्यांना दिवस आहे का रात आहे काही समजत नाही.
समजच नाही.
स्टेशनवर जाम जण झोपले.
हो प्लॅटफॉर्मवर ना भरपूर जण झोपलेत, वाट बघतात ना रे ट्रेनची वगैरे.
हम्म
चला चला चला, इकडे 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 इकडे.
इकडे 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 इकडे, चला चला चला.
पोहोचलो एकदाचा हॉटेलला आणि आता मस्त रूम मध्ये एंट्री करू, फ्रेश हो आणि आराम करू.
हो, जसं काही ट्रेन मध्ये आराम केलाच नाही आपण.
दोन दिवस आराम केला काय. चला पटापट सगळ्यांच्या चाव्या देतात इथं. मस्त लिफ्ट वगैरे आहे. चला पहिले रूम बघूया. रूम भारीच असताना लास्ट टाइम आलेलो आपण, आता बघूया कशा आहेत.
काय
हो आपली कुठे हे, आपली कुठे हे?
चला चला चला.
चला चला चला, चलो चलो.
ही है आमची रूम.
हे ऐसा उसमें डालने का. वाव, एक नंबर ना.
हा,
बस तू तयारी करत परत मी इथं बसीन बादशासारखा.
तर तुम्ही तयारी करा, परत मी केलं.
मस्त ना टीव्ही.
भारी. हा,
चला उद्या मॅच बघायला भेटल. टीव्ही आहे कडक, थ्री स्टार हॉटेल आहे एकदम. हे काय?
कळतं ना ना. आणि हा वॉशरूम.
हा वॉशरूम, पैसा वसूल काय.
हम्म एकदम क्लीन.
चला,
मेन म्हणजे वॉशरूम चांगला पाहिजे नाही का?
हा म्हणजे दोघांसाठी इनफ ना.
हा, आणि एकदम क्लीन, भारी वाटतं, म्हणजे असा सुंदर आहे.
सो चलो मस्त, आता आजचा दिवस विथ एसी.
विथ एसी.
हा एसी चालूच ठेवली वाटतं.
चालूच ठेवले.
सो चलो आजचा दिवस आराम करू, बाकी उद्याचा शेड्यूल कसा आहे नेक्स्ट व्लॉग मध्ये बघा. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.